Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
लोकनेत्या आमदार पंकजाताई मुंडेंविषयी खोटी माहिती सोशल मीडिया, टीव्ही चॅनलवर प्रसारित करून पंकजाताईंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या बातम्यांबाबत आमदार मोनिकाताई राजळेंनी लोकनेत्या पंकजाताईंची बाजू स्पष्ट केली.
खरं तर पंकजाताईवर किंवा मुंडे कुटुंबियावर कुठलंही संकट, ते वैयक्तिक असो, राजकीय असो किंवा कुटुंबियाचं असो, ते प्रत्येक पातळीत आणि शेवगाव तालुक्यातील किंवा महाराष्ट्रातील जे मुंडे कुटुंबियावर प्रेम करतात त्यांना ते स्वतःवर आलेलं संकट वाटतं. ताईंनी कुठं काही आवाहन केलं नव्हतं की मला तुम्ही मदत द्या, मला पैशाची गरज आहे, असं कधीही गेल्या त्यांच्या राजकीय किंवा सामाजिक जीवनामध्ये मुंडे साहेब होते तेव्हाही आणि आताही केलं नाही. परंतु जेव्हा असं कुठं वाटतं की ज्याचं आपल्या नेत्यावर प्रेम आहे, आपला नेता संकटात आहे, त्याच्या अडीअडचणीला धावून जावं, या भावनेपोटी जी कारखान्यावर कारवाई झाली होती तेव्हा ताईंनी कुठं म्हटलं नव्हतं, परंतु लोकांनाच त्या कुटुंबाविषयी किंवा ताईंविषयी प्रेम असल्यामुळे लोकांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी कुणी चेक दिले, कुणी आर्थिक मदतीची त्या ठिकाणी भावना व्यक्त केली, परंतु ताईंनी कुठे ते चेकही वठवले नाही किंवा त्यांनी मागणी केली नव्हती. त्यामुळे आता हा निव्वळ थोडासा ताईंना अडचणीत आणण्यासाठी विरोधक थोडा याचा प्रचार प्रसार करत आहे. आणि त्यावेळेस तर बरेच दिले, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दहा अकरा कोटीचे चेक त्यावेळेस जमा झालेले होते. त्यामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, काही पदाधिकारी असतील, ज्यांना पक्षाशी किंवा काही नाही, परंतु केवळ मुंडे कुटुंबियावर प्रेम आणि ताई अडचणीत आहे म्हणून अशा लोकांनी त्यावेळेस सोशल मीडियावर म्हणा किंवा ताईंपर्यंत चेक पोहोच करण्याचं काम केलं, परंतु ताईंनी कुठेही त्या चेकचा वापर किंवा त्या पैशाची मागणी कुठेही केली नव्हती. उलट त्यांनी आभारही मानले की आमच्या कुटुंबावर प्रेम आहे, आमच्या अडीअडचणीला प्रत्येक कार्यकर्त्यांनी मदत करावी अशी भावना व्यक्त केली आणि ताईंनी ते प्रेमच माझ्यासाठी लाख मोलाचं आहे असे वक्तव्य त्या ठिकाणी केलं होतं. नाही, जो का कारखान्यावर कारवाई झाली होती त्यावेळेस अनेक लोकांनी सोशल मीडियावर चेक टाकले, कुणी एक लाखाचा टाकला, कुणी कोटीचा टाकला. हे फक्त काही पाथर्डी तालुक्यात किंवा पाथर्डी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी नाही केले, परंतु उभ्या महाराष्ट्रातून सोशल मीडियावर, व्हॉट्सअपला, सोशल मीडियावर या सगळ्याच ठिकाणी मला वाटलं एक लाख रुपये द्यावे, दोन लाख रुपये द्यावे, तर मी तो चेक घेऊन सोशल मीडियावर टाकला, परंतु याचा कुठेही वापर झाला नाही. ताईंनी काही ती मागणी केली नव्हती. तर ताईंनी नंतर सर्वांचे आभार व्यक्त केले की मी लोक भावनेचा या ठिकाणी माझ्यापर्यंत मी त्यांना मानते, माझ्यापर्यंत तुमच्या भावना पोहोचलेल्या आहेत, परंतु मी कुणाचाही एक रुपया घेऊ शकत नाही, घेणं योग्य नाही, मी मागितलेही नाही. आणि मी फक्त मुंडे कुटुंबियाने इथून मागे आणि पुढच्याही काळामध्ये लोकांना उभं करण्याचा, त्यांच्या प्रपंचामध्ये, सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात मोठं करण्याचंच काम केलेलं आहे. त्या कुटुंबाची देण्याची वृत्ती आहे, घेण्याची नाही. म्हणून मला असं वाटतं की याचा कुठंतरी आता विपर्यास या ठिकाणी केला जातो.
तर खेडकर कुटुंबियांनी त्यावेळेस ताईंना जेव्हा उमेदवारी झाली त्यावेळेस ताईंना मोठ्या देवीवर मुंडे साहेबांची श्रद्धा होती, ताईंची श्रद्धा होती. ताईंनी त्यावेळेस सांगितलं की शिवपरिक्रमाच्या वेळेस मला येता आलं नाही आणि म्हणून ताईंनीच म्हटलं की मला दर्शनाला यायचं, म्हणून ताई आल्या. कुठेही या दौऱ्यामध्ये त्या मुकुटाचा अर्पण करण्याचा विषय हा नव्हता, ताईंनी कधी तो मागितला नव्हता. परंतु ताईंना त्यावेळेस खेडकर कुटुंबियांनी अचानकपणे ते मुकुट नवस काहीतरी ते बोलले आणि त्यावेळेस ताईंचा दौरा होता. त्यावेळेस शेवटी कार्यकर्त्याची भावना असेल किंवा एखाद्या व्यक्तीने एखादा विषय अचानकपणे मांडला, ताई त्याला नाही म्हणू शकल्या नाही. ताईंनी कुठं सांगितलं नव्हतं की माझ्यासाठी नवस करा किंवा माझा मी करायला लावलं. त्यांनी तो त्यांच्या वैयक्तिक खेडकर कुटुंबियांचा विषय होता. त्यावेळेस ताई तिथं दर्शनाला गेला, त्यावेळेस तिथं ते आल्यानंतर तो विषय झाला. पण यामध्ये काय अर्थार्थी पंकजाताईंचा संबंध या मुकुट नवस फेडीमध्ये किंवा नवसपूर्तीसाठी नव्हता.